शिवाजीरावांनी तर अक्षरशः दोन हजार नऊला देखील ते काही लाखांनी निवडून आले. मला वाटलं नव्हतं की एवढ्या यश ते मिळवतील. आम्हाला वाटलं की विलासरावांचे नात नातेवाईके नातेसंबंध खूप मोठ्या प्रमाणावर आहेत, त्याच्यातनं काही यश मिळेल, परंतु काही यश मिळालं नाही. पुन्हा दोन हजार चौदा तेव्हा तर मोदी लाट आली, त्याच्यातनं तर शिवाजीरावांनी तीन लाखाचाच टप्पा गाठला. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मी विचार केला की बाबा काही केलं, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा ही बाबा काही आपल्याला यश मिळवून देत नाही. मग काय करायचं विचार केला केला माझी डॉक्टर Amol Kolhयांची ओळख होती आणि मी त्यांना बोलून घेतलं. ते होते शिवसेनेत. माझ्या मुंबईच्या घरी प्रेमकोट म्हणून आपल्या मंत्रालयाच्या मागं माझा फ्लॅट आहे, तिथं बोलून घेतलं. ते म्हणले दादा, आणि तिथं सारखे उद्धव ठाकरे साहेब वगैरेंचे फोन यायला लागले. मी त्यांचा फोन घेतला काढून आणि म्हणलं आता फोन तुम्ही कोणाचा घेऊच नका. मी माझ्याकडे घेतला. त्यांना म्हणलं आता तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये यायचं. ते म्हणलं नाही दादा, माझा हा पिंड नाही, मी एक कलाकार आहे, मी आज मालिकेमध्ये काम करतोय, माझं एकंदरीत राजकारणाचा दोघांना पण संबंध नाही. म्हणलं नाही नाही, कारण मी विचार केला की बाबा ह्या बाबाला जर आपल्याला राष्ट्रवादीला यश मिळवून द्यायचं म्हटलं तर मागं कुणी कुणी काय काय केलं. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं, राजकीय लोक एखादा उमेदवार पराभूतच होत नाही म्हटलं की अभिनेत्याला काढतात. कधी अमिताभ बच्चनला काढलं, कधी हेमा मालिनीला काढलं, कधी धर्मेंद्रला काढलं, कधी गोविंदाला काढलं, म्हणजे काढलं म्हणजे निवडणुकीला काढलं, नाहीतरी कुठलं काढलं. कधी अशा त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं राजेश खन्नाला उमेदवारी दिल्लीमध्ये दिलेली होती. जिथं उमेदवार पराभूत होत नाही तिथं त्या ग्लॅमरचा फायदा घ्यायचा, सेलिब्रिटीचा फायदा घ्यायचा. आणि त्याच्यातून नेमकं त्या काळामध्ये ती मालिका जोरात चालली होती आणि ती मालिका बंद पण केली नाही निवडणूक आयोगाने. आम्हाला वाटलं चला निवडणूक आयोग आपल्याला त्यांनी चांगल्या पद्धतीनं निर्णय दिलाय आणि ती मालिका आमच्या भगिनी बघायच्या आणि त्याच्यात उमेदवार म्हणून आम्ही त्यांना नेलं की सगळे स्वागत करायचे. आणि एकदम वातावरण बदलायला लागलं. वातावरण बदलायला लागलं तसं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं खर्च मी करणार नाही. मी म्हणलं तीन मतदारसंघाचं जबाबदारी दिलीप वळसे पाटील घेतील, तीन जबाब मतदारसंघाची जबाबदारी अजित पवार घेईल, काही करू नका, फक्त प्रचाराला वेळ द्या. वेळ दिला, निवडून आले. शिवाजीरावांचा त्याच्यामध्ये पराभव झाला. निवडून आल्यानंतर एखादा जरी अभिनेता असेल, कलाकार असेल, सेलिब्रिटी असेल, तर ज्या भागातनं आपण निवडून जातो तिथं संपर्क ठेवायचा असतो. मी त्यांना म्हणालो की बाबा तुम्ही संपर्क ठेवा, फक्त संपर्क ठेवा. ते म्हणले दादा हे माझं काम नाहीये, मी सेलिब्रिटी आहे. हे लोक जे निवडून गेलेले आहेत सेलिब्रिटी ते काही तिथं हे करतात का, मतदारसंघात लक्ष देतात का? नाही, ते कार्यकर्त्यांनी बघायचं असतं. अरे म्हणलं तुम्ही लोकसभेची निवडणूक आहे, देशाचं भवितव्य ठरवण्याचं काम तिथं पार्लमेंटमध्ये होतं आणि तुम्ही जर मतदारसंघात फिरणार नाही, दिलीप मोहिते पाटील तक्रार करायचे, दादा खासदार येत नाही, बाकीचे आमदार तक्रार करायचे. त्याच्यानंतर बहुतेक महेश लांडगे सोडले तर बाकीचे आमदार राष्ट्रवादीचे निवडून आले. त्याच्यामध्ये दिलीपराव वळसे पाटील कसं तरी त्या ठिकाणी सांभाळून घ्यायचे, पण बाकीचे मला म्हणायचे की हे काही बरोबर नाही आणि संपर्क तुटत चालला. आणि एक दिवस माझ्याकडे आले आणि म्हणले हे संपलं, कोरोना संपला. आणि मला म्हणले दादा मला राजीनामा द्यायचा. अरे म्हणलं कशाला, लोकांनी पाच वर्ष निवडून दिलं, राजीनामा कुठं द्यायला निघाला? नाही म्हणले आपल्याला जमतच नाही, माझ्या मालिका असतात, माझे चित्रपट असतात, मला प्रॅक्टिस करावी लागते, त्याच्यामध्ये मला वेळ द्यावा लागतो, मालिकेचं शूटिंग रात्री उशिरापर्यंत चालतं. ही गोष्ट खरी आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं ते फोनवर पण त्यांचा कॉन्टॅक्ट व्हायचा नाही, कारण ते त्यांच्या त्या कामाला जास्तीचं महत्त्व द्यायचे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण समाजाचं हित डोळ्यासमोर ठेवून राजकीय क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याचा निर्णय घेतो त्यावेळेस काही गोष्टी आपल्याला बाजूला ठेवाव्या लागतात. जे शिवाजीरावांनी स्वतः खासदार झाल्यानंतर त्यांचाही बिझनेस होता, ते पण डिफेन्स मिनिस्टरीला लागणारे जे काही स्पेअर पार्ट्स आहेत ते त्या ठिकाणी तयार करायचे, पण त्यांनी जनतेचा जे प्रश्न आहेत त्याला अग्रक्रम दिला आणि त्याची ती पुस्तिका मी आत्ताच तुमच्या सगळ्यांच्या समोर प्रकाशन केलं. मी फार बारकाईने ते पाहत होतो. नेहमी मला अनेक वर्ष तुम्ही जिल्ह्यानी पालकमंत्रीपद दिलं, त्याच्यामध्ये देखील चर्चा करत असताना आमच्या कधी मतभेद व्हायचे नाही. काही मतभेद झाले त्याच्याबद्दल खुलेपणाने त्यांनी आणि दिलीप मोहिते पाटलांनी त्याचा खुलासा आपल्या सगळ्यांच्या समोर केलेला आहे. मी एकदा निवडून आल्यानंतर ती व्यक्ती जसं आमदार पाच लाखाचं प्रतिनिधित्व करतो तसं खासदार जवळपास पंचवीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो. आज तुम्हाला माहिती आहे या शिरूर आणि भोसरी या दोन मतदारसंघामध्ये अकरा लाख मतदार आहेत. सॉरी हडपसर आणि भोसरी अकरा लाख आणि तुमचे जुन्नर खेड आंबेगाव ह्याचं मतदान आहे साडेनऊ लाख किंवा दहा लाख धरा, आणि त्यात दोनचं अकरा लाख मतदान आहे. आपल्याला दिलीप वळसे पाटील साहेब, शिवाजीराव आढळराव, आपण महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी चाललेलो आहे. बऱ्याचदा मी मागं बघायचो, लोकांना देशामध्ये तिसऱ्यांदा बहुसंख्य देशातल्या जनतेला पंतप्रधान तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना करायचं आहे. हा जनतेचा साधारण कौल आहे.
जर आपण त्याच्यामध्ये सर्वे केला तर तेच पाहायला मिळत आहे. कारण गेले दहा वर्ष अतिशय हिमतीनं तुमच्या माझ्या देशाची शान आणि मान वाढवण्याचं काम जागतिक पातळीवर झालेलं आहे. कधी तुमच्या माझ्या देशाला जगाच्या वेगवेगळ्या भागामध्ये एवढं welcome केलं जायचं नाही, एवढं महत्त्व दिलं जायचं नाही, दिलं जायचं पण आत्ताच्या तुलनेमध्ये एवढं नाही. आणि ते होत असताना त्यांनी ज्या प्रकारे प्रकल्प हातामध्ये घेतले, मग गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारचे नॅशनल हायवे झाले, प्रचंड मोठ्या प्रमाणावर पोर्ट बंदरं त्याचा विकास चाललेला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणावर विमानतळं त्याचा कायापालट होतोय. अहो, परवा पंतप्रधानांनी आपलं पुण्याचं टर्मिनलचं उद्घाटन केलं आपल्या ऑनलाईनवर, जवळपास एक लाख कोटीची वेगवेगळी विमानतळाची उद्घाटन झाली. आपल्या इथं पाचशे कोटीचं टर्मिनल केलंय. नव्वद लाख लोकांना वर्षभरात टेक ऑफ आणि लँडिंग करता येणारे एवढं आवक जावक त्या टर्मिनलची तिथं केली गेलेली आहे, व्यवस्था केली गेलेली आहे. हे कधी मागं घडलं का? नाही घडलं.